सालाबादप्रमाणे मुंजोबा मंदिर वंजार गल्ली येथे श्री मुंजोबा देवाच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
या महाप्रसादाचे नियोजन वर्चस्व ग्रुप आणि वंजार गल्लीतील कार्यकर्ते यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. यावेळी अनेक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. हे या महाप्रसादाचे पाचवे वर्ष आहे. यावेळी आयोजकांनी आपले मनोगत व्यक्त केले.
दरवर्षी सालाबादप्रमाणे मुंजोबा देवस्थानचा महाप्रसादाचा भंडारा आयोजित केला जातो. वर्चस्व ग्रुपतर्फे हा आयोजित केलेला जातो. अनेक मोठ्या प्रमाणात हा भंडारा झालेला आहे.
जय मुंजोबा. या वंजार गल्लीतलं जे मुंजोबाचं जे स्थान आहे, वर्चस्व ग्रुपच्या वतीने मागील पाच वर्षापासून इथं त्याचं मुंजोबाचं पूजन केलं जातो आणि महाप्रसादाचा वाटप केला जातो. चालू वर्षीसुद्धा मुंजोबाची आरती पूजन झालं आणि लोकांना महाप्रसादाचा वाटप करण्यात आला आणि तो सगळा यशस्वी झालेला आहे आणि ह्यापुढेसुद्धा हा कार्यक्रम कंटिन्यू चालू राहणार आहे. तसेच वर्चस्व ग्रुप आणि आडते बाजार व्यापारी युवक मंडळाच्या वतीने यंदाचा गणेश उत्सवसुद्धा मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणार आहे.